Women's Maharashtra Premier League चा आजचा दुसरा सामना Pune Warriors versus Ratnagiri Jets. Anuja Patil विरुद्ध स्मृती मंधाना. Ratnagiri Jets संघाने टॉस जिंकला, बॉलिंग करायचा डिसिजन घेतला आणि पुणे वॉरियर्सचे ओपनर्स सुहानी आणि खुशी त्या दोघी मैदानावर आल्या. पुणे वॉरियर्सची इनिंग खुशी मुल्लाभोवती रिव्हॉल्व्ह होत राहिली. तिने शेवटपर्यंत नेटाने किल्ला लढवून धरला. तिने अडुसष्ट रन्स केल्या आणि बाकीच्या बॅटर्सनी तिला चांगली साथ दिली. त्याच्यामध्ये सुहानी तर होतीच, पण अनुजा असेल, श्वेता असेल, त्यांनी चांगला खेळ केला. रत्नागिरी जेट्सच्या बॉलर्सच्या बाबतीत म्हणायचं झालं तर दोन बॉलर्स, पर्टिक्युलरली प्रियंका घोडके जिनी दोन विकेट्स घेतल्या आणि संजना वाघमोडे तिने तर तीन ओव्हर्समध्ये सतरा रन्स देऊन दोन विकेट घेतल्या. वीस षटकांनंतर Pune Warriors टीमनी एकशे एक्कावन्न रन्स केल्या होत्या आणि रत्नागिरीच्या टीमला एकशे बावन्न रन्सचं टार्गेट दिलं होतं. आता रत्नागिरीसाठी हे टार्गेट तसं सोपं होतं कारण त्यांच्याकडे स्मृती मंधाना होती. पण स्मृती आज ओपनिंगला आली नाही, तर रत्नागिरीच्या डावाची सुरुवात अनुश्री स्वामी आणि गौतमी नाईकनी केली. आता इथे गौतमी नाईककडनंही चांगल्या अपेक्षा होत्या कारण तिने मागच्या मॅचमध्ये हाफ सेंचुरी केलेली होती. पण अनुश्री लवकर आऊट झाली, पाठोपाठ गौतमी गेली, अक्षया आऊट झाली आणि मग त्याच्यानंतर स्मृती मैदानावर आली आणि त्याच्यानंतर तिने डावाचा कंट्रोल आपल्या हाती घेतला. तिने फक्त चौतीस बॉल्समध्ये एकसष्ट रन्स केले, ज्यामध्ये तीन सिक्सर्स होते. ती रत्नागिरीला विजय मिळवून देणार असं वाटत असतानाच ती आऊट झाली आणि त्याच्यानंतर मात्र पुणे वॉरियर्सनी सामन्यावर घेतलेली पकड काही सोडली नाही. त्यांच्या बॉलर्सनी टिचून मारा केला आणि रत्नागिरीला जिंकण्यासाठी पाच रन्स कमी पडले. पुणे वॉरियर्सनी पॉईंट्स टेबलमध्ये दोन महत्त्वाचे पॉईंट्स मिळवलेले आहेत आणि याच्यापुढे रत्नागिरी जेट्सलाही आपली कामगिरी नक्की सुधा सुधारावी लागणार आहे. पुणे वॉरियर्सच्या बॉलर्सपैकी चिन्मयी बोरपळेंनी परत एकदा अप्रतिम कामगिरी केली आहे. तिने तीन विकेट्स घेतल्या आहेत आणि कॅप्टन अनुजा पाटीलनी दोन विकेट्स घेऊन तिला चांगली साथ दिली आहे. LiveCast चॅनलवर या मॅचचे, या टुर्नामेंटचे सगळे अपडेट्स आम्ही आपल्यासाठी घेऊन येतो आहोत. त्यामुळे हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या मित्रमैत्रिणींना M P L, W M P एलच्या या मॅचेस बघायला सांगायला विसरू नका. बॅटिंगबद्दल पण थोडंसं बोलूया. आजची इनिंग स्पेशल होती. Sixty eight is a good score आणि समोरचा अपोनंट टीम पण चांगली होती तशी. काही स्पेशल त्याच्यासाठी प्रिपरेशन केलं होतं किंवा काही स्ट्रॅटेजी होती?
स्ट्रॅटेजी ॲक्च्युली मॅच आधी हीच होती की टीम कशी जिंकता येईल आणि I think three back to back wins हे एक आम्हाला खूप चांगलं हे झालं आहे आणि लाईक तेच होतं बॅटिंगला की as coach and lady boss बोललेत तेच फॉलो करायचं होतं आणि पहिली विकेट थोडी लवकर गेली होती, सो मला स्टे करायचं होतं आणि घेऊन खेळायचं होतं या. आणि त्याच्यानंतर लेडी बॉस आणि माझी तशी पार्टनरशिप झाली. <laughs>
अनुजाचं मेंटरिंग किती प्रमाणात उपयोगी होतं आहे, तिचा एक्सपिरियन्स किंवा ती कॅप्टन्सी जी करते आहे त्याचा रिझल्ट ऑफकोर्स दिसतोय, थ्री आउट ऑफ थ्री. त्याबद्दल काय सांगशील तिच्या तिच्या एकूण टीममध्ये असण्याबद्दल?
तुम्हीच आन्सर कवर केला <laughs> ॲक्च्युली. अनुजादी खूप टाईम टू टाईम आम्हाला बॅकअप करते, बॅक करते प्लेयर्सला, कारण आमची टीम अशी की सगळे ज्युनियर्स आहेत, लाईक not juniors की यंगस्टर्स आहेत. सो how she like घेऊन खेळते आम्हाला सगळ्यांना. सो तेच आहे, जे दीदी बोलते आम्ही तेच फॉलो करतो.
आणि स्मृती खेळत होती तेव्हा काही प्रेशर होतं, टेन्शन वाटत होतं? कारण she is a world class player.
No no nothing.
So
No, nothing की we are like normal player आहे. वी आमचे कोच बोलले होते की कोणीही येऊ द्या. ॲब्सोल्युटली ती खूप फॅन्टॅस्टिक प्लेअर आहे, the India's greater batsman of the India, lefty. So तेच होतं की नॉर्मल आपण जसं लेफ्टीला प्लॅन केला आहे आणि दीदीचे, स्मिती दीचे वीक पॉईंट्स बघून कुठे आम्ही तेथे टाकायला ट्राय करत होतो आणि we has successful in that. Yeah.
Anuja, congratulations for victory.
Thank you.
Three out of three. पुढचं गणित थोडं सोपं वाटतंय का?
हो, तसं म्हणजे आमच्या पण आम्ही अजून तरी आमचं प्लॅन असे आहे की थ्रू आउट टुर्नामेंट आम्हाला डॉमिनेट करायचे आहे. तर आमचं असं आहे की पुढच्या तिन्ही मॅचेस राहिलेल्या सुद्धा आम्ही विनसाठीच खेळणार आहोत.
ओके. एक सिनियर प्लेअर म्हणून, मेंटॉर म्हणून, कॅप्टन म्हणून इंटरनॅशनल मॅचेसचा एक्सपिरियन्स घेऊन तुम्ही आलेला आहात. ही टीम हँडल करताना स्पेशली क्रंच सिच्युएशन्समध्ये, म्हणजे आज स्मृती खेळत असताना हे सगळं कंट्रोल करणं किती सोपं होतं, किती अवघड होतं?
अ, या सिच्युएशनमध्ये कसं आहे की मला मी आता क- बरेच वर्ष आली महाराष्ट्राला मी लीड करते. मला ज्युनियर्सला घेऊन खेळायला खूप आवडतं आणि या सिच्युएशनमध्ये जसे स्मृती आणि प्रियंका घोडकेची जी पार्टनरशिप होत होती त्याच्यामध्ये थोडंसं पॅनिक झाले होते आमचे बॉलर्स, पण तरी आमच्यात असं होतं की सेल्फ कॉन्फिडन्सवर आम्ही खूप बिलीव्ह करतो, त्याच्यामुळे आम्हाला रिझल्टही पॉझिटिव्ह मिळतोय.
आणि यंग प्लेयर्स खुशी झाली किंवा चिन्मयी झाली, त्या दोघींनी परफॉर्म केले आत्ता दोन्ही तिन्ही मॅचेसमध्ये. श्वेतानी पण चांगला स्कोअर केलेला आहे.
त्यांच्या परफॉर्मन्सकडे कसं बघताय?
अ, तसं तर मी पहिलेही सांगितलं होतं की खुशी मुल्ला आणि चिन्मयी आमचे की प्लेअर आहेत आणि चिन्मयी पहिल्या मॅचपासून आजच्या मॅचपर्यंत बॉलिंगला ती ज्या ज्या वेळेस आली त्या त्यावेळेस तिने आम्हाला ब्रेक थ्रू घेऊन दिलेत. आणि खुशी मुल्लाचा जो ऑलराऊंडरचा रोल आहे, तिची तिला जी रिस्पॉन्सिबिलिटी दिलेली आहे ती ती चांगल्या पद्धतीने पार पडते आणि त्याच्यामुळे आम्हाला आमच्या या विनिंग कॉम्बिनेशनमध्ये त्या दोघींचा की प्लेअर म्हणून खूप मोठा रोल आहे आणि ते ज्या चांगल्या पद्धतीने ते पार पडत आहेत.